नमस्कार मित्रांनो, सेवन टी व्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. नुकतीच मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटात मोठा राजकीय भूकंप होणार असून शिंदे गटाचे अर्धा डझन आमदार आजही उद्धव ठाकरेंच्या संपर्कात असल्याचा मोठा आणि खळबळजनक दावा ठाकरे गटाचे सिंधुदुर्गचे नेते आणि आमदार वैभव नाईक यांनी केला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान आगामी लोकसभा निवडणुका अवघ्या काही महिन्यावरती येऊन ठेपल्या आहेत. याच निवडणुकीच्या अनुषंगाने सर्वच राजकीय पक्ष जोरदार तयारीला लागले आहे. यातच शिवसेना आमदार अपात्र प्रकरणाचा निर्णय शिंदे गटाच्या बाजूने लागला असून शिंदे गटच खरी शिवसेना असल्याचं विधानसभा अध्यक्षांनी म्हटलं आहे. यानंतर आता महायुतीकडून मेळाव्याची तयारी करण्यात आली असून शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट व भाजप या तिन्ही पक्षांच्या नेत्यांकडून मोर्चेबांधणीला सुरुवात करण्यात आली आहे. तर दुसरीकडे शिवसेना ठाकरे गट देखील ॲक्टिव्ह मोडवरती आला असून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ठाकरे गटाचे नेते आणि आमदार वैभव नाईक यांनी या संदर्भात प्रसारमाध्यमांशी बोलत असताना मुख्यमंत्री शिंदे गटावर जोरदार टीका केली. एवढंच नाही तर शिवसेनेच्या शिंदे गटाचे अनेक आमदार आजही उद्धव ठाकरे साहेबांच्या संपर्कात आहे आणि ते लवकरच उद्धवजींचं नेतृत्व मान्य करून ठाकरे गटात पक्षप्रवेश करतील आणि या गद्दारांना हिसका दाखवतील असा दावा आमदार वैभव नाईक यांनी केला आहे. दरम्यान या संदर्भात बोलत असताना आमदार वैभव नाईक म्हणाले, एकनाथ शिंदे यांनी जी गद्दारी केली आहे ती गद्दारी जास्त काळ टिकणार नाही. या गद्दारांना त्यांची किंमत याच निवडणुकीमध्ये मोजावी लागेल. महाराष्ट्रातील जनताच आम्हाला न्याय देईल. खरं तर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी देखील आमच्यावरती अन्याय केलाय. गद्दारांच्या बाजूने निकाल देत त्यांनी लोकशाही पायदळी तुडवली अशी टीका देखील यावेळी आमदार वैभव नाईक यांनी केली आहे. मात्र ऐन निवडणुकीच्या तोंडावरती वैभव नाईक यांच्या या दाव्यानं राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा सुरू झाली असून खरंच मुख्यमंत्री शिंदे गटातील नेते आणि आमदार उद्धव ठाकरेंच्या संपर्कात आहे का असा सवाल आता उपस्थित करण्यात येत आहे.